आहे, गडा कापून द्या, गडा कापून फेकून द्या, म्हणजे काहींचा खोकला खतम. म्हणजे ज्याच्यापासून त्रास आहे त्यालाच उपाडून फेकून द्या, म्हणजे माणसाचं टेन्शन कमी होऊन जातं. काय?
तुम्हाला काय सांगते, तुमच्या भावाला शेर जिवारी न देताना त्यांच्या पाठीवर पाच जोड्याचा मार द्या आणि त्यांना वाड्याच्या बाहेर काढून टाका.
म्हणलं होते. नको नको मंद्रावती, मी माझ्या भावाला कसा मारू? तो माझ्या बापाच्या जागेवरती आहे, तू सांगते ते खरं आहे, पण मारायला लावू नको. एवढं पाप मी कुठं भरू?
मला काही सांगू नका, पाच जोड्याचा मार द्या आणि त्यांना वाड्याच्या बाहेर काढा.
जाडी नसे गवऱ्याला, तशीच कांता फिरवते नवऱ्याला. जाडी नसे गवऱ्याला, तो का शेण पाणी भोवऱ्याला. जाणू नाम स्त्री, भोवरा नाम पुरुष. एखादा मुलगा भोवऱ्याला दोरा बांधतो आणि जमिनीवरती आदळून मारतो. खाली आदळून मारला म्हणजे तो भोवरा गुरनुन कनी फिरतो. ज्या टायमाला लग्नाच्या मंडपात नवरी आणि नवरदेव आले, म्हणजे ब्राह्मण म्हणतात, सावधान, गळ्यात माळा पडली म्हणजे अंगावर जाळ पडलं. जशी बाई सांगते तसा माणूस त्या बाईच्या इशाऱ्यावरती नाचतो. म्हणून म्हटले की जाड नसे हवऱ्याला, तो का शेण पाणी भोवऱ्याला. जातो शेवट तिने माझ्याकडून वचन घेतले, जातो आणि माझ्या भावाला मी पाच जोड्याचा मार देतो. जायला पाहिजे.
भाऊ माझा केव्हाचा गेला. पतिव्रतेचा विचार घेतो, नंतर शेर जिवारी देतो. इतका टाइम का थांबला असेल? कारण स्त्री पुरुषाचं एक चित्त, तिथं लक्ष्मी नांदे नवनीत. स्त्री पुरुषाचा येडा भोपळा, तिथं लक्ष्मी मारे कंटाळा. वेक विचार तो खरा संसार असतो. पत्नीचा विचार घेईन आणि शेर जिवारी देईन म्हणून मी थांबलोय. अद्याप आला नाही. काय विचारात पडला असेल? पण बघतो थोडा वेळ वाट. येणारच माझा राजा, जरूर माझ्या पदरात शेर जिवारी देणार. बसतो थोडा वेळ.
देखिए संसार है, देखिए।
ये संसार है, मतलब का प्रीत है, ये मतलब का प्यार है, मतलब का गीत है, ये पैसे का यार है. देखिए ये संसार है, ये संसार है, देखिए ये संसार है, देखिए ये संसार है. जातो, मागा पुढं कुठला विचार करत नाही आणि भावाला पाच जोड्याचा मार देतो. घे दादा, माझ्याकडे मोठी अपेक्षा घेऊन आला होता, पण जा, माझ्याकडे तुला देण्यासाठी काही नाही. घे, घे, माझ्याकडून तुला जिवारी पाहिजे ना. एक, दोन, तीन, चार.
युवराज, हे काय केले रे राजा? शेर जिवारी न देता माझ्या पाठीवर पाच जोड्याचा मार. यालाच म्हटले गेले की भावासारखा सज्जन नाही, भावासारखा दुश्मन नाही. ही दुश्मनी होती का तुझ्या मनात? कोणत्या जन्मातलं वैरुत्य या जन्मी फेडाय आला? कारण लहान होता रे, आई वडील वारले, तुला आई वडील आठवू दिले नाही. चालता नाही येत होतं, तुला चालणं शिकवलं. बोलता नाही येत होतं, तुला बोलणं शिकवलं. हातातला घास मुखात दिला. वयात आला, मी तुझ्या थाटमाटाने लग्न केलं. इकडे निघाल्यानंतर वाटीशी बरोबर झाले. तुझ्या मनात एवढा डाव, माझ्या पाठीवर पाच जोड्याचा मार दिला. कुठं जाऊ, कोणाला सांगू, कोण माझी मनधरणी करणार? आलं लक्षात? वय तेवढी बुद्धी आहे, लहान आहे ना, त्याला काय समजणार आहे? वडील भाऊ म्हणजे काय त्यांनी विचार नाही केला. परंतु मी माझ्या मनाला म्हणतो, कारण मला नाही दिला, माझ्या नादारीला पाच जोड्याचा मार दिला. बघ, लहान मुलगा असला मांडीवर राहतो, ती मांडी आपण कापून टाकता का? धुवून टाकता ना? मग त्या पद्धतीने मी मनात काही ठेवत नाही. माझा लहान भाऊ आहे, चुकला असेल, परंतु मला खात्री आहे, मी याच्या हातानं मी याची लग्न करून दिलंय. मंजुळावतीला भरून आणलेली आहे. तिला सून म्हणून मी कधी वावरलो नाही. मुलगीचा प्रेम दिला, लाड गोड पुरवलं. तिला देखील संतती नाही, एकच मुलगी दोघं भावांना. आम्ही मुलगी नाही म्हणत, आमचा मुलगाच आहे. तिला देखील माझ्या मुलगीची दया येणार आणि माझ्या पदरात शेर जिवारी देणार. मोठं थोडा वेळ येणार मंजुळावती आणि ती माझ्या पदरात शेर ज्वारी देणार, घेऊन घरी जा.
कोई लाख करे चतुराई, कर्म का लेख मिटे ना रे भाई. इस दुनिया में भाग्य के आगे चलना किसी का उपाय. अपना सोचा कभी नहीं होता, भाग्य करे वो होय. चाहे वो राजा चाहे भिखारी, ठोकर सबने यहाँ खाई रे, करम का लेख मिटे ना रे भाई.
बाई बाई बाई, किती हलकट, किती मेल्या माणूस आहे यो. माझ्या नवऱ्यानं पाच जोड्याचा मार दिला तरी सुद्धा माझं दार सोडून गेला नाही. यो माझा कोण लागतो? मी पण पाच चपलीचा मार देणार आणि याला वाड्याच्या बाहेर काढणार. एक, दोन, तीन, चार, पाच.
माया मंदिराला लागे कडाच तुटाया, आज गाया बसी जाई पिलाना भेटाया, आज गाया पक्षी.
जाई पिलाना भिडाया, जाई पिलाना भिडाया.
मंजुळा, तुला देखील दया आली नाही ग, कारण मी तुला परणून आणलं ना, तुझा लाड कोड पुरा केला ना, जेठचे नातं ओळखलं नाही. पुढील जेठ बापा समान, तुला त्याची दया आली नाही. शेर जिवारी न देता माझ्या पाठीवर पाच चपल्याचा मार दिला. काय सांगू माझ्या मुलगीला? हे काळं तोंड कसं दाखवू? प्रभू, मी किती अभागी आहे.